Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जामनेर तालुक्यातील वाकोद येथील श्रीराम मंदिर समोर श्री क्षेत्र वाकोद येथे गेल्या 46 वर्षापासून अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताहाची परंपरा स्वर्गीय पंढरीदादा पवार यांच्या प्रेरणेतून संत तुकाराम बीज निमित्त आयोजित कीर्तन सप्ताहाची सांगता आज दिनांक 17 मार्च रोजी गुरुवर्य महादेव महाराज निपाणेकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने सांगता करण्यात आली. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील संगीत श्रीमद भागवत कथा व अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाची सुरुवात 10 मार्च रोजी झाली होती. तर 17 मार्च रोजी हबप महादेव महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने सप्ताहाची सांगता करण्यात आली. याप्रसंगी गावातून पालखी मिरवणूक काढून संपूर्ण गावात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. 5 ते 6 हजार लोकांचा भंडाऱ्याचा महाप्रसाद व्यवस्था गावकऱ्यांनी केली होती. यावेळी वाकोदसह पंचक्रोशीतील भजनी मंडळी तसेच ग्रामस्थ महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.